नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे, जी तुमच्या पूजा घरामध्ये, मंदिर किंवा विशेष प्रसंगी, जसं की दिवाळी व्रत असेल किंवा कोणत्याही धार्मिक अनुष्ठानामध्ये दिवा लावण्याशी संबंधित आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का किंवा पाहिलं आहे का की जेव्हा तुम्ही दिवा लावता तेव्हा तो तुमच्या जीवनात कोणते संकेत देतो? तुमच्या दिव्याची वात पूर्णपणे जळून जाते का की ती अर्धवट जळून राहते? दिव्याच्या वातीत फूल बनण्याचा काय अर्थ आहे? तुम्हाला माहीत आहे का की आधीच जळालेल्या दिव्यात पुन्हा वात लावणे यामुळं तुमच्या समस्या वाढू शकतात का? आणि किती काळ, किती वर्ष एकाच दिव्याचा वापर करणं शुभ मानलं जातं? तर या संदर्भात आज आपण माहिती पाहणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की दिवा तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणतो की अडथळे. ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा. प्रिय भक्तांनो, तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की जर तुम्ही तुमच्या पूजाघरामध्ये दिवा लावताना काही चुका करत असाल तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावेच लागतील. दिव्याची वात पूर्ण जळून जाणे किंवा काही भाग वाचणे यामागचं विशिष्ट संकेत असतात यामागे, जे आपल्यासाठी जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा आणि प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला मात्र अजिबात विसरू नका. मैत्रिणींनो, आमचं काम म्हणजे तुम्हाला सल्ला देणं हे आहे. मी फक्त मार्गदर्शन करू शकते. आता तुम्ही ते मानता की नाही ते तुमच्यावर अवलंबून आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की सांगू इच्छिते या ठिकाणी, जर तुम्ही माझ्या सांगण्यानुसार वागलात तर तुमचं जीवन समृद्ध होईल आणि ही माहिती पूर्ण ऐकल्यानंतर तुम्हाला कोणत्याही समस्येचा सामना करावा लागणार नाही, हे मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, आता वेळ न घालवता आपण थेट विषयावर येऊया. जेव्हा आपण बघा पूजा करतो तेव्हा काही वेळा आपला दिवा अचानक विझतो, तर कधीकधी पूजा झाल्यावर दिवा लावून ठेवतो आणि काय होतं, काही वेळानं वात अर्धवट जळून राहते किंवा काही वेळा पूर्ण जळते आणि त्यात फुलंही तयार होते. या सर्व गोष्टींचे वेगवेगळे सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम असतात. सर्वप्रथम जर दिव्याच्या वातीत फूल बनलं तर याचा अर्थ काय होतो, तर लक्षात घ्या मैत्रिणींनो, जर तुमच्या दिव्याच्या वातीत फूल बनत असेल तर याचा अर्थ असा आहे की भगवान म्हणजे ईश्वर तुमच्या प्रार्थनेचा स्वीकार करत आहेत आणि ते तुमच्या पूजेमुळे प्रसन्न आहेत.
जर तुमच्या घरात दिव्य शक्तींची उपस्थिती असेल आणि त्या देखील पूजेमध्ये सहभागी होत असतील तर दिव्याच्या वातीत एकाहून अधिक फुलं तयार होतात आणि कधी कधी काय होतं, देवी देवतांचे रूपही दिसू लागतं. म्हणूनच जर तुमच्या दिव्याच्या वातीत फूल तयार होत असेल तर तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. दिवा लावण्याचे काही विशिष्ट नियम आहेत बघा, जे तुम्ही पाळले पाहिजेत. जर तुम्ही आधीच जळालेल्या दिव्यात नवीन वात लावून पुन्हा दिवा लावत असाल तर यामुळं दुर्भाग्य तुमच्या मागे लागतं. जर दिव्यात आधी जळालेल्या वातीची राख किंवा काजळी असेल आणि तुम्ही त्यात नवीन वात लावून परत दिवा पेटवला तर देव प्रसन्न होण्याऐवजी नाराज होतात. यामुळं तुमच्या आयुष्यात गंभीर अडथळे निर्माण होत असतात, तुमची कामं बिघडू लागतात, तसंच तुमच्या तिजोरीतील धन कमी होऊ लागतं आणि नवीन धनप्राप्तीचे मार्गसुद्धा बंद होतात. म्हणून मैत्रिणींनो, नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा तो स्वच्छ आणि पवित्र असावा. बघा, काही लोकांना सवय असते की ते काही दिवसांनी आपला दिवा बदलतात, पण असं करू नये. ज्या दिव्याने तुम्ही पूजा करता तो दिवा तुम्ही कधीही बदलू नका, कारण तो दिवा सिद्ध होऊ द्या. जेव्हा एखादा दिवा दररोज देवासमोर, भगवंतासमोर आपण पेटवतो ना, तेव्हा तो दिवा काळानुसार सिद्ध होतो. देवाची सकारात्मक ऊर्जा त्या दिव्यामध्ये येते आणि जेव्हा तुम्ही तो दिवा पेटवता तेव्हा तुमचं मन, तन दोन्ही पवित्र होतं. म्हणून तुम्ही रोज तो दिवा स्वच्छ करा, त्यात नवीन वात ठेवा आणि नवीन दिवा पेटवा. असा तुम्ही दिवा लावू शकता. तुम्ही ज्यावेळेस दिवा लावाल ना त्यावेळेस तो स्वच्छ करून त्याच दिव्यात पुन्हा वात लावा. पण जर तुम्ही चुकूनही हा दिवा बदललात तर तुमच्या प्रगतीत अडथळे येऊ शकतात. म्हणून तुमचा दिवा कधीही बदलू नका. 10 वर्ष, 20 वर्ष तुम्ही तोच दिवा सतत वापरा आणि दिवा सिद्ध होऊ द्या. याचा चमत्कार तुम्हाला तुमच्या घरी दिसेल. जर तुमच्या घरात कोणी आजारी असेल, की त्याला ताप येत असेल आणि तो ताप उतरत नसेल तर काय करायचं बघा, हा दिवा काही वेळ पाण्याच्या भांड्यात ठेवायचा आणि ते पाणी त्या व्यक्तीला पाजायचं. 10 ते 15 मिनिटात ताप उतरू शकतो. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरात किंवा व्यवसायात कोणाची दृष्ट लागली असेल तर व्यवसाय नीट चालत नसेल तर हा दिवा तांब्याच्या भांड्यात पाण्यासह ठेवून द्यायचा आणि रात्र तसाच ठेवा. सकाळी हे पाणी तुमच्या घरात व दुकानात शिंपडा. यामुळं तुम्हाला लगेचच परिणाम दिसू लागतील. जेव्हा आपण बघा सतत एकाच वस्तूचा वापर पूजेसाठी करतो तेव्हा ती वस्तू शुद्ध होते आणि ईश्वराची, भगवंताची ऊर्जा त्यात सामावली जाते. म्हणून कधीही तुमच्या मंदिरातील दिवा बदलण्याची चूक तुम्ही करू नका.
भक्तांनो, जर तुमच्या मंदिराचा दिवा तुटला असेल, खराब झाला असेल किंवा खंडित झाला असेल तेव्हा मात्र तो तुम्ही निश्चितच बदलू शकता. पण तरीही तो दिवा तुम्हाला फेकून द्यायचा नाही आहे, तर तो तुमच्या घरामध्ये सुरक्षितपणे तुम्हाला ठेवायचा आहे, कारण तो भगवानाच्या सकारात्मक ऊर्जेचा भंडार असतो. आता तुम्हाला हेही सांगते की जर तुमच्या दिव्याची वात पूर्ण जळत नसेल किंवा त्यात तूप म्हणजे घी शिल्लक राहिलं असेल, राहत असेल तर त्याचा काय परिणाम होतो? तर मैत्रिणींनो बघा, सर्वप्रथम हे पहा, जर तुम्ही कोणत्याही झाडाची पूजा करत असाल आणि त्या पूजेमध्ये पेटवलेला दिवा पूर्णपणे जळत नसेल किंवा त्यामध्ये तूप राहत असेल, शिल्लक राहत असेल तर त्यामुळे तुमच्या घरात आजारपण वाढू शकतं आणि हा आजार तुम्हाला सहज सोडणार नाही. म्हणून तुम्ही जेव्हा कधी तुम्ही कोणत्याही झाडाखाली, मंदिराच्या बाहेर किंवा इतर कोणत्याही ठिकाणी पूजा करत असाल तेव्हा तुम्ही हे नक्की पहा की दिव्याची वात पूर्ण जळली आहे की नाही आणि त्यात तूप उरलेलं नाही ना, हे तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. तर मैत्रिणींनो बघा, तसंच जर तुमच्या घरातील मंदिरात जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा लावतो तेव्हा त्या दिव्याची वात पूर्ण जळत नसेल किंवा पूजा करताना आपला दिवा वारंवार विझत असेल तर हे संकेत देतात की तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा तुमच्या पूजेमध्ये अडथळे आणण्याचं काम करत असते. मैत्रिणींनो, आपल्या घरात जर काही वाईट शक्ती असतील किंवा अशा नकारात्मक ऊर्जा असतील ज्या तुमच्या घरात भगवंताची कृपा होऊ देत नसतील तर त्या तुमची पूजा यशस्वी होऊ देत नाहीत. कारण का, एका ठिकाणी एकाच प्रकारची ऊर्जा टिकू शकते. सकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक ऊर्जा या वाईट शक्तींना बघा, वाईट शक्तींना हे कधीच नको असतं की तुमच्या घरात देवी देवतांची कृपा राहावी. जर भगवंताची कृपा तुमच्या घरावर असेल तर या नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव संपतो. म्हणूनच या वाईट शक्ती तुमच्या पूजेत अडथळे आणतात, ज्यामुळं दिवा आपल्या घरामधील जो आहे तो वारंवार विझतो किंवा वात पूर्ण जळत नाही. या सर्व गोष्टींपासून बचाव करण्यासाठी तुम्ही खऱ्या मनाने भगवंताचं स्मरण केलं पाहिजे. जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा ईश्वराकडे, आपल्या भगवंताकडे प्रार्थना करा की तुमच्या आजूबाजूची सर्व नकारात्मक ऊर्जा दूर जावी आणि भगवंताची कृपा तुमच्यावर सदैव राहावी.
या नकारात्मक शक्तीपासून बचाव करण्यासाठी दिवा लावताना गंगाजलानं एक गोल वर्तुळ तयार करायचा आणि त्याच्या आतमध्ये तो दिवा ठेवायचा. कारण का बघा, कारण गंगाजल अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे आणि महादेवांचा आशीर्वाद त्यांना प्राप्त आहे. गंगाजलात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही, त्यामुळं ते कधीही खराबसुद्धा होत नाही बघा. आणि प्रत्येक ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेत रूपांतरित करत असतं हे गंगाजल. म्हणून जर तुम्ही गंगाजलाने तयार केलेल्या वर्तुळात दिवा ठेवला ना, तर कोणतीही नकारात्मक शक्ती तुमच्या पूजेत अडथळा आणू शकणार नाही आणि तुमचा दिवा विझवू शकणार नाही. यामुळं तुम्ही निर्विघ्नपणे तुमची पूजा पूर्ण करू शकाल आणि देवीची शक्ती तुमच्या जीवनात कृपा आणि आशीर्वाद देत राहील. तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल, तिचे प्रेम, आशीर्वाद आणि कृपा मिळवू इच्छित असाल, तसंच तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास राहावा असं तुम्हाला जर वाटत असेल तर लवकरच हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.